Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर 11 वाजत आले आणि आत्ता मी आंघोळ करते. मस्त केस वगैरे धुतले का, काल पण धुतले संध्याकाळी, पण मग ते मेहंदी लावल्यानंतर एक दोन वेळा धुतल्याशिवाय ते केसात कंगवात जात नाही, नाही तर इतके पॅक होऊन जाते ना. तर आज परत केस धुतले आणि चला घरात काय चालू आहे दाखवते. आणि मम्मी करते इथं खरवस, कारण त्यांच्या गाईला झालं आहे वासरू, तर मम्मी त्यांच्यासाठी खरवस बनवतीये. आणि इकडं बटाट्याची भाजी केली आहे. तर मी तर खरवस नाही खाणार, पण मला जेवण करायचं आहे, कारण मला खरवस आवडत नाही.
का बरं? प्रोटीन्स आहे त्याच्यात.
हो, असू द्या, तरी मला नाही आवडत.
मग खा भाजी पोळी.
खायची ना, जेवायचं आहे मला. कुठे गावाला गेली होती का?
हो.
चला मस्त जेवण करते. चला माझं जेवण वगैरे झालंय आणि आता मी मम्मी सोबत चालली आहे खाड्यात. हा ते कोणाचं आहे?
भाभीचे.
आणि मला जाता जाता एक काम पण आलं आहे रस्त्यात. माझ्या काकी त्यांचं हे द्यायचं आहे. आणि मम्मी चालली होती तिच्या गायांना पाणी पाजायला, तर म्हटलं मी पण येते सोबत, कारण कसं आहे कालच त्यांच्या एका गाईची डिलिव्हरी झालेली, तर कसं खबरीला जावं लागेल ना, त्यांचं बेबी बघायला जावं लागेल. काय झालं मम्मी, मुलगा झाला का मुलगी झाली?
मुलगी झाली.
तर मम्मीच्या गाईला झाली बेबी गर्ल, तर तिला आपण भेटून येऊ. मम्मी आली की सगळे लगेच ओरडायला लागत आहे, तिचा आवाज जरी ऐकला तरी. हे बघा, हे आहे न्यू बॉर्न बेबी. ऐ हाय कर रे ऐ. ही सगळी बेबीचीच खोली आहे. हे कालचं बेबी आहे, हे 6 महिन्याचं आहे आणि हे किती का 7 महिन्याची. सगळे छोटी पार्टी इकडे आणि इकडे सगळे मोठे मोठे. मम्मीचं चालू आहे शंकरपाळे बनवायचं काम. मम्मी का बनवती तू?
तुला द्यायचे ना, तुला उद्या जाय.
म्हणजे माझ्यासाठी नवीन नवीन?
अगं तुला उद्या जायचंय ना.
हा का,
आमच्या आहे पण म्हणलं
नवीन बनवून देऊ. एवढे कष्ट माझ्यासाठी?
शिळे नको, ताजे ताजे.
हा का, बर दे, मी तुला देते लाटून.
नको, थांब ना आता एवढ्या.
अगं देते ना लाटून, तू तर तेवढे
नको नको, अगं मी बरोबर करते दीदी, मग एक एवढं तळूस तर बरोबर होते. नको.
कर मग.
देवा कुठं
हो हो, मस्त आहे.
देवापाशी.
चला मम्मीच्या हातचं शंकरपाळा टेस्ट करून बघूयात.
हे पाय किती हे होतं
टेस्ट करून बघते. गरम आहे, चटका बसला.
पाऊस नाही आला, वातावरण झालं, पाऊस नाही आला. चांगलं येऊ.
मस्त झाले, भारी झाले,
गोड झाले का?
हा.
एक नंबर. हा मूवी माझा सगळ्यात फेवरेट मूवी, कधी पण असो तो संडेला तर असायचा. मी इथं असल्यावर तो बघणार म्हणजे बघणार आणि मला इतका आवडतो. मी इतक्या वेळा बघितला असणार, जवळजवळ माझं सगळं पाठ झालं आहे, त्याचे डायलॉगसुद्धा पाठ झाले, पण मी बघते म्हणजे बघते. मला लई आवडतो तो मूवी, म्हणजे साऊथमधला सगळ्यात फेवरेट मूवी तो माझा गीता गोविंदा. तर जेव्हा जेव्हा असेल तेव्हा तेव्हा मी बघतेच. आणि इथं मम्मीची शंकरपाळी झालेली आहे. आता मम्मी चकली बनवती. मम्मीनी चकली बनवली तर टेस्ट करून बघायला आणली मला. गरम आहे ग,
ती गार घे ना.
ही बी गरम आहे.
गार होऊ दे.
खाऊन बघते चकली, मस्त झाली.
चांगली आहे ना? पप्पा आले आता, पप्पाला खाऊन पाहिजे.
माझ्यावर विश्वास नाही, मग मला काय दिलं?
अगं म्हणते मी आले म्हणलं पप्पा आले. का भिजून देऊ थोडं?
छान. पप्पा तुमच्या बायकोन चकली गेली खाऊन, मी खाल्ली म्हणतील काय माझ्यावर विश्वास नाही.
नाही. बोल ना. चकली.
चकली
कशी पाहिजे का?
खा ना, कशी
होय. छान आहे.
करू शकते बरं का तू.
करू का?
हां, आता तुझ्या हसबंडनी सांगितलं ना चांगले, म्हणजे तू चांगलंच समज. हे बघा एवढ्या करंजा चालत राव काय ती चकली, एवढी चकली झाली आहे. इकडून मम्मी अशी करून देते, तिकडं बाई तळतीये. आणि मम्मीचा स्वरा असा आहे, आमच्यासारखा बंदूकवाला नाही.
हे बघ असं.
चला मस्त झोप वगैरे झाली. आज 8-10 दिवसानंतर, म्हणजे मी इथं आल्यावर झोपतच नाही, पण आज इतकी झोप लागली की कधी झोप लागून गेली कळलंच नाही. तर आत्ता उठले, मस्तपैकी चहा वगैरे घेते. चला उद्या जायचं आहे मला माझ्या माझ्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी जायचं आहे. तर माझी बॅग वगैरे आता मी कुठं काय टाकलेलं आहे, कोणते ड्रेस कोणत्या कोपऱ्यात टाकलेले, एवढे सापडावं लागणार आहे. आणि बॅग भरते. तर चला घेते मस्त बॅग भरून. चला बॅग तर भरून झालेली आहे. आता जेवढे ब्लाऊज टाकले होते शिवायला ते तर अजून शिवून नाही झालेले, पण आता आम्ही येतच असतो कानाकडं, तर तेव्हा कधीतरी घेऊन जाईल ते. मम्मी मला फराळाचं पॅक करते. चकली दिली, शंकरपाळी, याच्यात शेवे, याच्यात करंजा आणि अजून काय राहिलं मम्मी?
अजून चिवडा भरायचा आहे, याच्यात शेव आहे.
अजून चिवडा राहिला. मम्मीला टेस्ट करून सांगते की भजे कसे.
मम्मी चांगले, काहीच नको टाकू, मस्त आहे. मम्मीनी चिवडा बनवलाय माना नेण्यासाठी. चला, सगळी पॅकिंग वगैरे झाली. मम्मीनी पण सगळं फराळाचं वगैरे पॅक केले आणि आता झोपते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.